बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे, ज्यामुळे धरण क्षेत्रातील कॅचमेंट भागात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. या पावसाचा परिणाम देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा नदीवर दिसून येत आहे, जी सध्या दुथडी भरून वाहत आहे. परिणामी खडकपूर्णा धरणातून पाण्याचा विसर्गही सुरू करण्यात आला आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या खडकपूर्णा धरण 92% भरले आहे. त्यामुळे नदीकाठच्या 33 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच धरण क्षेत्रातील काही गावांनाही सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. धरणाचे 19 दरवाजे सध्या 0.50 मीटरने उघडण्यात आले असून पाण्याची वाढती आवक पाहता विसर्ग कमी किंवा जास्त करण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत प्रशासनाकडून नागरिकांना नदी आणि धरण परिसरापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. पावसाचे हे तांडव आणखी किती काळ चालणार आणि नदीकाठच्या गावांवर कोणते संकट येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सर्व नागरिकांनी सतर्क राहून प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू आहे आणि धरणंही 100% भरली आहेत. काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. मी सध्या उभा आहे बुलढाण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या येळगाव धरणावर. या येळगाव धरणातील स्वयंचलित दरवाजे हे संपूर्ण टक्के भरल्यामुळे ओसंडून वाहत आहे. या प्रवाहात देखील प्रवाह सुरू आहे. नदी पात्रात हे मोठा प्रवाह सुरू आहे. आपल्यासोबत काही या बुलढाणेकर आहेत की मला सांगा, आता 100% येळगाव धरण भरलं, काय सांगा?
आम्हाला खूप आनंद होतोय धरण भरल्याचा. खूप पाणी पडलंय या 4-5 दिवसात खूप. आता हे धरण बघा तुम्ही, खूप मस्त वाटते.
अजून काही आपल्यासोबत बुलढाणेकर आहेत, काय सांगाल दादा? आता पाणी पुरवठा 100% येळगाव धरण भरला आणि आपल्या पाण्याचा प्रश्न मिटला, काय?
निसर्गाने अशीच कृपादृष्टी ठेवावी आणि धरण भरल्याचा खूप आनंद होतोय. तोच आनंद लुटण्यासाठी आम्ही त्या बुलढाणेकर इथं हजर झालोय आणि खूप मस्त वाटतंय, खूप भारी वाटतंय.
या ठिकाणी धरण भरल्यामुळे या बुलढाणेकरांना मस्त वाटतंय आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचा देखील पाणी प्रश्न मिटला आहे आणि बुलढाणेकरांचा सुद्धा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. GTPL news साठी नितीन पाटील, buldhana.